आपल्या दोन्ही टाक्या वगैरे पण भरून झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आज पाणी जास्त वेळ आहे वाटतं. आता वाजले आहेत आठ वाजून वीस मिनटं झालेत, पंधरा मिनटं सॉरी आठ वाजून पंधरा मिनटं झालेत, तरी पाणी अजून काही गेलं नाही आहे.
कॉलरवाला व्हाईट
कोणता?
व्हाईट कॉलरवाला घालू की हा घालू?
As you wish.
हा अजून एकदा पण नाही घातला.
हा छान वाटतोय पण याच्यावरती डाऊन शोल्डरवाला.
मग हा घालू?
हम्म. छान तर वाटतोय त्यावर.
इस्त्री करायला लागेल ना?
इस्त्रीची गरज नाही आहे.
Wish you happy.
हे बघा कसे बसले आहेत, खुर्ची घेऊन ऊन घेत आहेत, ऊन घ्यायला बसले आहेत. इथे कसं, इथे ऊन येतं ना डायरेक्ट, तर ते ऊन घेत आहेत सकाळ सकाळ. काय करतायत बघू दे. राहू दे ना ते, काय करायचं.
नाही, काढून ठेवतो ना ते.
अरे मी नंतर काढीन.
हे बघ, हे बघ, वाईट वाईट होतं, थांब ना.
आज आहे ॲक्च्युली आमचा क्लिनिंग डे आणि आता माझ्या तर ह्या काचा वगैरे पुसून झाल्या आहेत, काच वगैरे ह्या पुसल्यात सगळ्या, मी बेडरूमची पण आणि किचनची पण. आणि आता हे थोडं ए सी पुसत आहेत. माझ्या मते ना ती आतली जाळी पण साफ करावी लागेल.
हे
होय, लावली तर नाही आहे बरेच दिवस, थंडीमध्ये तर काही यूज तर नाही. साफ आहे ना?
साफच आहे. हा.
बघा जाळी तर पूर्ण साफ आहे ही, तरी नशीब एवढी धूळ नाही आहे म्हणजे जमा झालेली ना.
हम्म. आज लाव थोडा वेळ.
हम्म, लावायला लागेलच. हा स्प हा जो स्प्रे आहे ना, हा स्प्रे मारा वरती आणि त्याने थोडंसं पुसून घ्या. आणि ए सीच्या असं वरती पण थोडंसं हे करा, ए सीच्या वर थोडं.
हम्म, थांब ना जरा. हे करू.
आज आहे ना थोडं मी विचार करते, आज आहे ना हे थोडंसं शिप काहीतरी थोडंसं चेंज करूया घरामध्ये. म्हणजे हे आहे हे आपण वेगळीकडे शिफ्ट करू शकतो का हे वालं?
काय? कुठे शिफ्ट करू शकतो? तिकडे लावू शकतो.
इकडे नको, इकडे कुठे लावणार?
मग तसं जागाच नाही दुसरी.
इथे आपण असं लावू शकतो विंडोच्या इथे.
मग गॅलरीत जाणार कसं?
गॅलरीत कोण जात आहे?
झाडाला पाणी बिणी द्यायला.
आणि तसं पण वन साईड तर ओपनच राहील ना. हे म्हणजे जर इथे शिफ्ट केलं तर ती एक साईड तर जाईल राहीलच ना आपल्याला जायला यायला. आणि फक्त जरा हां, आणि हे बघा इथे ना मस्तपैकी असं फूल आलं आहे जास्वंदाचं, दिसतंय? मी आता काच ओपन नाही केली आहे.
जास्वंदांचं.
जास्वंदाचं खूप छान रंग आहे तो, कोणता असं थोडासा पिंकिश टाईप आहे ते. ॲक्च्युली दोन दिवस झाले फुलले आहेत हे दोन फुलं आणि अजून पण त्याला कळ्या आल्या आहेत ज्या की फुलतील. आता मी विंडो नाही ओपन केली आहे, ब आतूनच दाखवते तुम्हाला. बाय
कर ना, ओपन कर ना.
बघा
हवा येईल.
दिसलं, खूप छान वाटतंय ते. सो माझ्या ह्या सगळ्या काचा पुसून झाल्या आहेत, किचनची पण पुसली आणि ती पण. आणि आता हे थोडं ए सी क्लिनिंग करतायत. जरा काढला होता, आता परत मला काढावं लागतं आहे कारण याच्यावरती सगळं पडलं आहे. ए सी थोडासा क्लीन केला ना, एवढीच घाण होती, जास्त काही नव्हती, धूळ जमा झाली होती. कचरा काढला अर्धा आणि लादी लादी पण पुसून माझी अर्धी झाली होती. आता परत सगळं करायला लागलं. काय बोलते,
हो, इथे धूळ आहे बघ खाली किती.
धूळ आहे ती.
हा,
तर हे सगळं मी आता क्लीन करून परत मला लादी पुसून घ्यावी लागणार आहे. तर आपण एवढं मघाशी सगळी सरकवा सरकवी करून फायनल रिझल्ट आपला हा आहे. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? ॲक्च्युली हे जे होतं ना, हे टेबल ह्या साईडला होतं, तर आता मी ह्या साईडून ह्या साईडला थोडंसं शिफ्ट केलं आहे, कारण ते त्या साईडून बघून बघून कंटाळा आलेला थोडासा चेंजेस रूममध्ये, म्हणून मग हे असं केलं आहे. बस फक्त हॉलमध्येच केलं आहे, बाकी आतमध्ये असं काही केलं नाही आहे. सो इथेही फक्त आता एक चेअर, त्यामुळे रूम पण थोडासा असं मोठा वाटायला लागला आहे. तुम्हाला मी इथून दाखवते. इथे तर मंदिर आहे. मी विचार करत होते की हे मंदिर इथे शिफ्ट करू, पण नंतर म्हटलं राहू देत, नको, इथेच ठीक आहे. आणि बस हा आपला आहे फायनल लुक.
बंद करू काय?
मघाशी एवढं हो बंद कर. मघाशी एवढं जे आपण केली मेहनत त्याचा हा फायनल लुक आहे. मला तर खूप जास्त आवडला आहे. आणि राहिला प्रश्न बाहेर जायचा, तर बाहेर आपण हे इथून ओपन करून हा एवढी जागा शिल्लक आहे, इथून आपण जाऊ शकतो बाहेर. पण हे थोडंसं असं खूप भारी वाटतंय, मला खूप जास्त आवडला आहे हा लुक. सो फायनली एवढी मेहनत करून काहीतरी व्यवस्थित असं वाटतं आहे. मी काय म्हणते,
हा.
एक किलोच्या आसपासच बघ कोंबडी आणि एक चिकन मसाला.
हो. सुहाना चिकन मसाला ना?
बाकी मी वाटप वगैरे काढून ठेवते तोपर्यंत, कळलं?
ठीक आहे, बघितलं. यू गया यू आया, यू गया यू आया.
आणि व्यवस्थित आपण रेग्युलर घेतो तिथूनच घ्या.
हां,
माझं झाड जास्वंदाचं मला खूप आवडत आहे. सो आता हे आले आहेत चिकन घेऊन, तर आपण दरवाजा उघडूया. दोन आणले,
एक किलो शंभर ग्राम.
एक किलो शंभर ग्रॅम.
हां, टू ट्वेंटी रुपीज झाले त्याचे.
किती रुपये किलो आहे?
टू हंड्रेड रुपीज किलो.
मग पन्नास ग्रॅमचे दहा रुपये, एक
शंभर ग्राम.
टू ट्वेंटी झाले ना.
हां,
मग पन्नास ग्रॅमचे दहा ना आणि शंभर ग्रॅमचे वीस आणि एक किलो दोनशे रुपये असं ना, तेच विचारते.
येस.
सो मी इथे वाटप काढून ठेवते. चिकन तर आपलं आलं आहे, मी गेली नव्हती, त्यांना म्हटलं घेऊन. पीस कसे केले आहेत?
छोटे
केवढे छोटे?
एवढे.
हां, छोटी होती ना कोंबडी.
हां, छोटी होती बारकीशी.
ठीक आहे, बारकीशी.
किलो
मी आता वाटप वगैरे करून घेते आणि पटापट जेवण बनवते. आधी चिकनचा रस्सा आणि राईसच बनवणार आहे आणि चपाती
भाकरी घेऊन का तुला?
दोन एक शायद बनवीन कदाचित, मला असं मन झालं तर. पण मला चिकनसोबत राईसच छान वाटतो खायला. इथे मी कांदा वगैरे व्यवस्थित फ्राय करून घेते आहे चिकनसाठी आणि वाटप माझं तर ऑलरेडी काढून झालं आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकून सगळे मसाले ॲड करणार आहे आणि मग चिकन ह्याच्यामध्ये फ्राय म्हणजे टाकून त्याला व्यवस्थित शिजवणार आहे. मघाशी जे चिकन आणलं होतं त्याचं आपलं चिकन पण रेडी आहे, ते बनवून झालं आहे. राईस लावला आहे, मी एकच केलं आहे चिकन आणि ग्रेव्ही, म्हणजे वेगवेगळं नाही केलं आहे काही. भातासोबत ते मी एकच केलं आहे. सो आता आम्ही जेवतो, जेवून झाल्यानंतर भांडी वगैरे घासायची आहेत, ढीग पडला आहे भांड्यांचा. आम्ही आलो आहे बिल्डिंग खाली, तर हे असं काही डेकोरेशन केलं आहे. आज आमच्या इथे पूजा आहे. सो हे सगळं असं झाड वगैरे लावले आहेत आणि लाईट्स दिले आहेत त्याला. छान वाटते असं तर बघायला. ॲक्च्युली आता आम्ही चाललो आहोत बाहेर.
हे उद्याची तयारी केली आहे सव्वीस जानेवारीची. खूप छान वाटतंय. मी हा स्पेशली व्हिडिओ बनवायला इथून आले आहे. युटर्न घ्या इथून. खूप भारी लाईट्स वगैरे लावल्यात आणि दरवर्षी इथे पंधरा ऑगस्ट, दिवाळी आणि सव्वीस जानेवारी खूप छान डेकोरेशन असतं. खूप छान करतात डेकोरेशन इथे. तुम्ही बघू शकता. त्या साईडच्या लाईट्स अजून ऑन नाही केल्या, तिकडे अजून चालू आहे. इथे हे सगळं केलंय डेकोरेशन आणि इकडच्या लाईट्स वगैरे पण सगळं ऑन आहेत.
इकडे असं बॅक साईड आहे.
आपण आलो आहोत आता फ्रेंड्स घरी. आता जेवून आपण व्लॉग एंड, म्हणजे आत्ताच व्लॉग एंड करते मी. Thank you so much तुम्ही इतका वेळ देऊन व्लॉग बघितल्यामुळे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब नक्की करा. So bye, good night, sweet dream आणि टेक केअर. काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या परिवाराची.
Good night,
Bye, good night.
bye, good night.